अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला आहे. हा अर्थसंकल्प भाजपसाठी महत्त्वाचा आहे, कारण 2024 हे वर्ष निवडणुकांचे वर्ष आहे. या वर्षात लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पाचा निवडणुकांवरती काय परिणाम होणार हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेला अर्थसंकल्प निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कमकुवत होता, ज्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी भाजपकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा आणि राम मंदिर हे दोन प्रमुख मुद्दे आहेत. सरकारने पूर्ण आत्मविश्वास दाखवला आहे. संसदेत सादर झालेल्या अर्थसंकल्पात सरकारने कोणतीही नवीन कल्याणकारी योजना जाहीर केलेली नाही, ज्याचे वर्णन निवडणुका जिंकण्यासाठी आणलेल्या योजना म्हणून करता येईल. त्यामुळे विरोधकांकडे ठोस टीका करण्यासाठीही कोणताही मुद्दा उरलेला नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी निवडणूक जिंकण्यासाठी कोणत्याही कल्याणकारी योजनेचा अवलंब करण्याची गरज नाही हे यावरून सिद्ध केले आहे. मोदी सरकारने महिला आणि शेतकरी वर्गाला जवळ करण्याचा प्रयत्न मात्र नक्की केलाय, कारण हे दोन वर्ग नाराजीचा सामना करत आहेत. देशातील अनेक शेतकरी दुष्काळ आणि नैसर्गिक संकटाचा सामना करत आहेत, तर देशातील वाढते महिला अत्याचार सध्या चिंतेचा विषय बनत चाललाय. त्यामुळे महिला आणि शेतकरी यांना काही आकर्षक जाहिरात देऊन आकर्षित करण्याचा प्रयत्न सरकारने जरूर केल्याचा दिसतो. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात ज्या प्रकारे प्रभू रामावरती वारंवार चर्चा झाली, त्यावरून भाजप निवडणुकीत राम मंदिराच्या मुद्द्याचं भांडवल जरूर करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजेच मोदी सरकार आपल्या कामाच्या आणि रामाच्या नावावरती निवडणुका जिंकण्यात यशस्वी होईल असा पूर्ण विश्वास आज संसदेत पाहायला मिळाला. निर्मला सीतारामन यांनी राम मंदिर बांधण्याचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी वाजवलेले बाक हे आकर्षणाची पहिली गोष्ट ठरली. तर शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान योजनेचा 11 कोटी शेतकऱ्यांना फायदा झाल्याचे निर्मला सीतारामन यांनी सांगितले. क्षेत्रामध्ये 55 लाख नवीन रोजगार निर्मिती केले जाणार आहे. प्रधानमंत्री किसान संपदा योजनेच्या माध्यमातून 38 लाख शेतकऱ्यांना लाभ झाला आहे आणि 10 लाख रोजगार निर्मितीही झाली. शेतकऱ्यांची पीक कापणी झाल्यानंतर होणारं नुकसान टाळणं गरजेचं आहे. पीक काढणीनंतरचे नुकसान टाळण्यासाठी योजनांवरील काम केले जात आहे. त्यासाठी आम्ही खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील भागीदारी वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी तेलबिया उत्पन्नाच्या अभियानाला बळ दिले जाईल. या अंतर्गतच नवीन कृषी तंत्रज्ञान आणि कृषी विम्याचा चालना दिली जाणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. याशिवाय दूध व्यवसायाशी संबंधित शेतकऱ्यांनीही मदत केली जाईल. राष्ट्रीय गोकुळ मिशन सारख्या योजना राबवल्या जात आहेत. सरकारकडून मत्स्य संपत्तीही बळकट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सी फूड उत्पादन दुप्पट झाले असून मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून उत्पादकात 3 ते 5 प्रति टन हेक्टर वाढवली जाईल. त्यामुळे 55 लाख नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं अर्थमंत्र्यांनी ठोक सांगितलेलं आहे. तर महिलांसाठी मोदी सरकारने काय निर्णय घेतले हे थोडक्यात पाहूयात.
मोदी सरकारने मध्य प्रदेशप्रमाणेच महिलांसाठी जुन्या योजनेतच भर टाकला आहे. सरकारी प्रयत्नामुळे महिलांची उद्योजकता 24% वाढवली गेली असल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 70% महिलांनी घरे देण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. तर 1 कोटी महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ मिळाला आहे. हा आकडा 3 कोटी रुपयांपर्यंत नेला जाणार असल्याचा विश्वास निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला. तर सर्व्हायकल कॅन्सर बाबत म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाचा जो कर्करोग असतो त्याबाबत 9 ते 14 वर्ष वयोगटातील महिलांना मोफत लसीकरण करण्यात येणार असल्याचे ही घोषित करण्यात आले. गेल्या दशकात विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित अभ्यासक्रमांमध्ये महिलांची नोंदणी 28% वाढवली आहे. 3 तलाक प्रथेला बेकायदेशीर ठरवले आहे. महिलांसाठी विधानसभेत 1/3 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आरोग्य कवच देण्यात येणार असल्याचेही निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केले. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कर दरांमध्ये कोणतेही मोठे बदल केलेले नाहीत. यावरून कल्याणकारी योजनांसाठी पैसा गोळा करणाऱ्यांसाठी सरकारवर दबाव असल्याचे स्पष्ट होते. पण कॉर्पोरेट रेट 22% करण्यात आले आहेत. त्यामुळे उद्योगपतींच्या हातातील अधिक पैसा वाचणार आहे. हे त्यांना नवीन गुंतवणुकीसाठी किंवा जुन्या उपक्रमांसाठी अतिरिक्त पैसे खर्च करण्यास सक्षम करेल. त्यामुळे रोजगारांच्या संधीही वाढण्याच्या शक्यता आहेत. मात्र महिला बचत गटांना चालना देऊन महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले आहेत. तसेच ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचा प्रयत्न करून सरकारने शेतकऱ्यांना बळ देण्याचाही प्रयत्न केला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात जीवनावश्यक वस्तूंचा खप वाढेल, त्यामुळे मोठ्या कंपन्यांचे उत्पादन वाढवण्यास मदत होईल. तर 50% मतदान सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींनी या अर्थसंकल्पातून जोरात प्रयत्न करल्याचं दिसून येतं. सकाळ वृत्तसमूहाचे संपादक सम्राट फडणीस म्हणाले की निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प 4 मुद्द्यांवरती भर दिला आहे. त्यातील गरिबी हा पहिला घटक आहे ज्याचा उल्लेख मोदी सातत्याने करतात. त्यानंतर दुसरा युवा, तिसरा महिला आणि चौथा म्हणजे अन्नदाता. एका कुटुंबातील 2 घटकांना थेट मदत होऊ शकेल. नारी शक्ती, नारी सन्मान हे शब्द त्यांनी वेळोवेळी वापरले, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना थेट कर्ज देणे आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आरोग्य कवच देण्यात येणार असल्यामुळे जवळपास 25 लाख सेविका हे सरकारच्या थेट संपर्कात येणार आहेत. त्यांना आयुष्यमान भारतचा लाभ मिळत नव्हता, त्यांना याच अर्थसंकल्पाचा सर्वाधिक फायदाही होणार आहे. तर नारी सन्मान योजना आणि आशा वर्कर जर एकत्र केले तर 4 कोटी महिलांपर्यंत थेट लाभ मोदी पोहोचवत आहेत. 2019चा विचार केला तर उज्ज्वल गॅस योजना ही आली होती, याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला. 2019च्या निवडणुकीत त्याचा फायदाही मोदींना झाला होता. आता त्यांनी निवडणुकीच्या तोंडांवरती ही घोषणा केली आहे. त्यामुळे कुटुंबातील 50% मतदान सुरक्षित ठेवण्याचा नरेंद्र मोदींचा सातत्यानं प्रयत्नही राहिला आहे. त्याचं प्रतिबिंब अर्थसंकल्पाच्या नारी सन्मान योजनेतून पाहायला मिळतं.
तर हे होते काही अर्थसंकल्पातील 5 महत्त्वाचे मुद्दे, ज्यामुळे मोदी सरकारला 2024ची निवडणूक कुठेतरी सोपी जाण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अंतरिम अर्थसंकल्पातील कोणता मुद्दा किंवा कोणती योजना तुम्हाला अधिक फायदेशीर वाटते? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.